अहमदाबादहून लंडनला जाणाऱ्या एअर इंडियाचं विमान गुजरातच्या मेघानीनगरजवळ रहिवासी भागात कोसळून मोठा अपघात. अपघाताचं कारण अद्याप अस्पष्ट. विमानात 242 प्रवासी असल्याची माहिती. प्रवाशांमध्ये 169 भारतीयांसह 61 परदेशी प्रवाशांचा समावेश. 2 वैमानिकांसह एअर इंडियाचे 12 कर्मचारी. मदत आणि बचाव कार्य वेगानं सुरू. एनडीआरएफच्या पथकांसह अग्निशमन दल आणि इतर बचाव यंत्रणा कार्यरत. निवासी इमारतीतल्या 50 जखमींवर उपचार सुरू. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधानांनी दुर्घटनेबद्दल व्यक्त केलं दुःख. बचाव कार्य वेगानं करण्याचे पंतप्रधानांचे निर्देश. गृहमंत्री अमित शहा घटनास्थळी रवाना. राममोहन नायडू घटनास्थळी पोहोचले. विमान दुर्घटनेबद्दल देश विदेशातून शोक व्यक्त. या दुःखद प्रसंगी भारतासोबत उभं असल्याची विविध राष्ट्रांनी व्यक्त केली भावना. गेल्या दशकभरात डीबीटी अर्थात थेट लाभ हस्तांतरणात 90 पटीनं वाढ. डीबीटी 6.75 लाख कोटींच्या वर पोहोचलं. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची माहिती. कृषी शास्त्रज्ञ यापुढे शेतकऱ्यांसोबत मिळून शेती समृद्ध करतील. विकसित भारत कृषी संकल्प अभियानाच्या समारोप प्रसंगी केंद्रीय कृषी मंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास. यूपीआय व्यवहारांवर एमडीआर शुल्क आकारण्याची कोणतीही योजना नाही. वित्त मंत्रालयानं केलं स्पष्ट. शुल्क आकारण्याबाबतच्या वृत्तांचं केलं खंडन. आणि राज्यात पश्चिम महाराष्ट्रासह अनेक जिल्ह्यात सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस. विदर्भाला ऑरेंज तर मराठवाडा आणि कोकणला येलो अलर्ट. नमस्कार.